तर कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि बाकीची सगळी कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत. आणि सगळी कामं आवरल्यानंतर आपण थोडा वेळ रेस्ट घेतो, पण रेस्ट वगैरे मी दुपारच्या वेळेत घेत नाही. जेही एक्स्ट्राची कामं असतात ना, जी पेंडिंग असतात ते मी यावेळेत आवरत असते, कारण याच वेळेत थोडासा टाईम भेटतो, नाहीतरी दिवसभर नुसती धावपळ चालू असते. मॉर्निंगला तर सांगूच नका असं होतं. तर हँगरला जेही एक्स्ट्राचे कपडे आहेत म्हणजे दररोज घालत नाही दिनेश, एक दिवस ती शर्ट घालतो, एक दिवस ही शर्ट घालतो, म्हणजे फक्त एक एक दिवस घालून ठेवलेले आहेत. परत यांचे कपडे बी तसेच आहेत, म्हणजे तितके घाण वगैरे झालेले नाही आहेत, तरी पण आता दसऱ्याचं सगळं काढलेलंच आहे. तर म्हणलं हे पण कपडे एक वेळा घालून ठेवलेले का असेना, तेही मला मशीनला लावायचे आहेत. तर हँगरचे कपडे काढून आणले, थोडेफार मी तर अगोदरच ठेवलेले होते, म्हणजे मॉर्निंगला जेव्हा मी मशीन चालू केली होती तितके कपडे बसत नव्हते त्यामध्ये, तर थोडेफार ठेवले होते. विचार होता की नंतर मला मशीन लावायचीच आहे, तर त्यावेळेमध्ये थोडेफार हँगरचे थोडेफार हे टावेल वगैरे हे मला धुवायचं आहे. तर इकडं बघू शकता सगळे मी चेक खिशे वगैरे चेक केलेलं आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला मशीनला लावायचं आहे तर खिशे वगैरे चेक करून लावायचं, म्हणजे आतमध्ये काही असू नये, कारण मशीन खराब होऊ शकते. तर मशीनसाठी मी कुठलं लिक्विड वापरते तर एरियलचं आहे, छान आहे. तर लिक्विड टाकलेलं आहे, मशीन ऑन केलेली आहे, फर्स्ट मोडवर ठेवलेले आहे. म्हणजे जे कॉटनचे आहेत, पॉलिस्टर आहे, सगळे मिक्स कपडे असतात, त्यामुळे मी फर्स्ट मोडवरच ठेवते. निवांत निवांत स्वच्छ कपडे धुले जातात, थोडासा वेळ लागतो पण कपडे व्यवस्थित धुले जातात. तर कपडे वगैरे लावून झालं, आता आलेले मी किचनमध्ये. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि धने मी पहाटे पाच वाजताच भाजून ठेवलेले, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, म्हणजे मला धना पावडर करायचा आहे. तर एक किलो धने मी मागवले आणि व्यवस्थित कमी गॅसवरती मी भाजून ठेवलेले आहेत. फक्त मला याची पावडर बनवायची होती. तर इथं छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये छान बारीक पावडर होते, म्हणजे आपल्याला जितकं होईल तितकं बारीक करायचं आहे. जसं आपण मार्केटमधनं धना पावडर आणतो ना, तशाच पद्धतीने धना पावडर घरच्या घरी बनवून तयार होतं. म्हणजे जे पॉकेटमध्ये येतं ना एकदम थोडंसं असतं आणि जास्त दिवस ते टिकतही नाही आहे. तर अशा पद्धतीने धने आणते मी आणि व्यवस्थित भाजून ते वाटण करून ठेवते. एकदम मार्केटसारखीच धना पावडर बनवून तयार होते आणि खूप दिवस जाते. म्हणजे एक किलो धन्याचं पावडर आहे हे, तर आरामात सहा ते सात महिने आपल्याला आरामात जातं.
तिकडं कमी प्रमाणातच मी धने घेतलेले आहेत, कारण जास्त जास्त घेईन तर ते व्यवस्थित वाटलं जात नव्हतं, म्हणून कमी प्रमाणातच घेतलेलं आहे. आणि एकदम बारीक आपल्याला हे पावडर करायचे आहे आणि एका मोठ्या परातीत मी टाकत आहे, कारण जेव्हा आपण वाटण करतो ना त्यावेळी थोडंसं गरम होतं, ते तसं झालेलं आहे. म्हणजे व्यवस्थित धने गार झालेले आहेत, पण जसं आपण वाटत आहोत ना ते मिक्सरवरती ते फिरून फिरून थोडंसं गरम वाटत आहे, म्हणून मी अशा पद्धतीने परातीत ठेवलेलं आहे. ते व्यवस्थित गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवणार आहे, कारण खूप दिवस हे ठेवायचं असतं आपल्याला, त्या छान गार झाल्यानंतरच भरायचं आहे. ते धना पावडर असो किंवा कुठल्या चटण्या आपण बनवतो, व्यवस्थित गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे जास्त दिवस ते टिकून राहतात. तर इथं अशाच पद्धतीने सगळे धने मी वाटण करून घेते आणि लगेच मला लोणी पण काढायचं आहे. म्हणजे साय जमा झालेली खूप दिवस झालं, पण त्याचा मुहूर्त काही लागेना, कारण दररोज आपली वेगळी धावपळ चालू आहे. आता साफसफाईची, जसं किचनचं झालं, बेडरूम झालं, हॉल झालं, सगळी साफसफाईची कामं माझी झालेली आहेत. आज मला हे लोणी वगैरे काढायचं आहे, धने पावडर बनवायचं आहे, जी एक्स्ट्राची कामं आहेत ते करायचे आहे. परत उद्या आहे आमोशा, तर उद्याची तयारी वेगळीच असणार आहे. उद्या मला देवाऱ्याची डीप क्लिनिंग करायची आहे, देवं स्वच्छ करायचे आहेत, मग परवाला घटस्थापना, तर आणखीन दोन तीन दिवस आपली धावपळीचेच आहे. जोपर्यंत आपल्या घरी देवी विराजमान होत नाही तोपर्यंत आपली धावपळ सुरूच असणार आहे. तर इकडे बघू शकता एक किलो धन्याचं मी पावडर बनवून ठेवलेलं आहे. व्यवस्थित गार झाल्यानंतरच मी डब्यामध्ये भरून ठेवत आहे. तर मोठ्या आकाराचा डब्बा घेतलेला आहे आणि यामध्ये मी पॅक बंद ठेवायचा आहे, म्हणजे याचा जे वास आहे ना छान खूप दिवस टिकून राहतो, म्हणून पॅक बंद डब्यातच ठेवायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं. तर पूर्णपणे या डब्यामध्ये म्हणजे एक किलोचा डब्बा आहे हे, पूर्णपणे धना पावडर ह्यामध्ये व्यवस्थित आलेली आहे. तर टोपण लावून ठेवून देऊया. तर चार ते पाच महिने त्यापेक्षा वरच जाणारे, म्हणजे खूप प्र-, जास्त प्रमाणातच मी बनवून ठेवलेले आहे. आता लगेच मी लोणी पण काढून घेते, म्हणजे खूप दिवस झाले काम पेंडिंग आहे. एक तांब्या भरलेला आहे, दुसऱ्या तांब्यात मी साय काढत आहे. तर आज म्हणलं आता ठेवायचं नाही यापुढं, कारण दहा बारा दिवसाच्या वरून झालेलं आहे आणि यापुढं आपण ठेवलं तर ते साय राहणारही नाही आहे. तर म्हणलं आज काढून घेऊया. मिक्सरही लावलेला आहे आणि टाईमही आहे, म्हणजे दररोज कशी धावपळ आपली सुरू होती. आज थोडासा वेळ आहे, थोडंसं निवांत वाटत होतं. आणि दिनेश पण आज तुळजापूरला गेलेला आहे, म्हणजे दिनेशचं सगळं आवरून दिलं मॉर्निंग. तर इकडे लोणी काढण्यासाठी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये लोणी परफेक्ट निघतं आणि जास्त ताक सांडती नाही आहे. तरी पण मी वायसर लावलेलं आहे टोपणाला, म्हणजे थोडंसं जास्त पाणी टाकलं आपण तरी पण ते बाहेर येऊ नये. तर इकडे मी गार पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपण नॉर्मल पाणी घेतलं तरी पण चालतं, कारण वातावरण तितकं गरम नाही आहे, व्यवस्थित आहे. तरी पण मी फ्रीजमधलं गार पाणीच घेतलेलं आहे. तर इकडं साय मी घेतलेली आहे थोडी, म्हणजे एक ते दीड तांब्या भरलेला आहे. तर दोन चार बॅचेसमध्ये मी ही लोणी काढलेली होती. तर थोडी साय साय घेतली, पाणी टाकलेलं आहे आणि अगोदर मी फिरवून घेतलं, नंतर मी आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडं थोडं करून पाणी टाकूनच मी ही साय मिक्सरला फिरवलेली आहे आणि जास्त वेळ लागलेला नाही आहे. पाच ते दहा मिनिटामध्ये मी पूर्ण लोणी काढून घेतलेली होती. म्हणजे जसं आपण रवीनं वगैरे हलवतो ना, भरपूर वेळ जातो त्यामध्ये, पण जेव्हा आपण मिक्सरवर लोणी काढतो ना जास्त वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनिटामध्ये पूर्ण लोणी तयार होते. तर इकडं बघू शकता दोन मिनिट मी मिक्सरला फिरवलं तर झटपट लोणी आलेली आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी ताकासहित हे लोणी ओतलेली आहे आणि अशाच पद्धतीनं पूर्ण साईची मी लोणी बनवून घेते आणि एकत्रच पूर्ण लोणी काढून मी लगेच गरम करायला ठेवणार आहे. तूपही संपलेलं आहे. तर इकडं बघू शकता पूर्णपणे साईचं मी लोणी काढलेलं आहे आणि थोडंफार राहिलेलं आहे, म्हणजे आता शेवटचं राहिलेलं आहे. हे पण काढून घेते पटकन आणि लोणी मी गरम करायला ठेवते. तूप बनत राहील तोपर्यंत हे सगळे भांडे मला स्वच्छ करायचे. थोडेफार भांडे मॉर्निंगचे झालेले आहेत, म्हणजे मॉर्निंगला थोडीशी धावपळ झाली, लवकरच उठलेली होती तरी पण दिने जाते वेळेस इतकी धावपळ माझी झाली ना, म्हणजे सगळं आवरून द्यायचं आणि चपाती भाजी ते पण करून द्यायचं होतं आणि परडीचं सगळी सामग्री मी रात्रीच भरून ठेवलेली होती, म्हणून त्यामुळं ते तितकं मला मॉर्निंगला करावं लागलं नाही. म्हणजे ओटीही दिलेली आहे देवीला मी आणि परडी भरण्यासाठी सगळं डाळ पीठ तांदूळ जे लागतं ते सगळं दिलेलं आहे. तर हे सगळं दिनेशला आवरून दिलं आणि मग नंतर मी बाकीची कामं थोडीफार आवरली आणि आणि काही कामं आता आवरत आहे. म्हणजे घरची कामं इतकी होऊन जातात ना की सांगून जमत नाही, आपण जसं करत गेलो तशी निघत जातात ती कामं. तसं झालेले मॉर्निंगपासनं नुसती धावपळ चालू आहे. दोन चार दिवस तर साफसफाईचीच कामं सुरू होती, आता ती आवरलेली आहेत तर आता वेगळीच धावपळ आपली चालू असते. असं नाही की करा घरामध्ये कधीही बाई बसून राहते. आणि हे एक म्हण आहे की काम दिसेना आणि बाई बसेना, हे एकदम मन जे आहे ना ते आपल्यावर परफेक्ट बसते. खरंच आपण कधीच बसत नाही. छोटी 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 कामं दिवसभर चालू असतात आणि बघणाऱ्यांना असं वाटतं ना की म्हणजे आता हेच म्हणत असतात की तू दिवसभर काय करते, काय काम असतं, स्वयंपाक तर बनवायचा असतो तुला आणि सगळ्यांना जेवायला वाढायचं असतं आणि कपडे धुवायचे असतात, त्यासाठी मशीन मी आणलेली आहे, तर आता आहेच काय काम घरामध्ये असं विचारतात. पण जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस कळतं की बाबा किती काम आहेत आणि ते सांगून जमणार, ते एकदम छोटे छोटे असतात पण <laughs> नवऱ्यांना ते समजत नाही आहे. त्यांना एकच कळतं की काय असतं घरामध्ये, फक्त स्वयंपाक तर बनवायचा आहे, जेवायला तर वाढायचं आहे, कपडे मशीनला तर लावायचे आहेत, काय करणार आहात तुम्ही दिवसभर घरात काय काम असतं, हे त्यांचं चालू असतं. <laughs> पण जे करतं ना त्यालाच कळतं. तर इकडं बघू शकता लोणी परफेक्ट निघालेली आहे. तर लोणी मी कढईत काढून घेतली लगेच आणि थोडंसं पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. म्हणजे पूर्णपणे ताक अगोदर मी काढलेला आहे, त्यामधलं एक्स्ट्राचं नंतर मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं, जे हे आंबटपणा वगैरे आहे सगळं निघून गेलेला आहे. आणि लगेच मी लोणी गरम करायला ठेवते. आणि ही जी ताक आहे ना, मी काय केलं होतं, साय अगोदर जेव्हा जमा करत होते ना तर त्यामध्ये ताक वगैरे टाकायची नाही, तशी साय साय जमा करत होते. पण जेव्हा मी ताक बनवत होते ना ते ताक खरंच खूप असा लागायचा ना, प्यावाच वाटत नाही, टाकूनच द्यावा लागत होतं मला किंवा शिरोडा टाकायची मी. पण या साईमध्ये मी अगोदरच थोडंसं इरजण टाकून ठेवलेलं होतं म्हणून छान आंबटपणा आहे ताकामध्ये, वास वगैरे येत नाही आहे. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट लोणी बनून तयार झालेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये ही लोणी <laughs> तयार झालेली आहे. तर लोणी मी इकडं गरम करायला ठेवलेली आहे. निवांत निवांत तूप बनत राहील, गॅस कमी केलेला आहे आणि अधूनमधून यामध्ये मी चमचाही फिरवत आहे. म्हणजे.
आणि जोपर्यंत मी लोणी काढत होते तोपर्यंत कपडे धुवून झालेले आहेत. तर आता पटकन कपडे काढते आणि उन्हाला टाकते आणि जी मॉर्निंगला कपडे मी वाळू घातलेले होते ते मी काढून घेऊन येते. तर बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, छान कडक ऊन आहे, पण रात्रीच्या वेळेत ना खूप भयानक पाऊस आणि विजा चमकत आहे. दोन तीन दिवस झाला असंच आहे, दिवसभर ऊन असतं आणि जसं इव्हनिंगची वेळ व्हायला लागली तसं अंधारी येते आणि पाऊस चालू होतो आणि त्यामध्ये विजा चमकणं गरजणं खूप भीती वाटायला लागलेली आहे, असं वातावरण होत आहे. मला वाटतं आता या दिवसामध्ये हे वातावरण असंच होतं, म्हणजे दिवसभर ऊन असतं, कारण आपण गोधडी वगैरे धुतो, साफसफाईची कामं सुरू झालेली आहेत, शेताकडे राशी रुपटी चालू आहेत, त्यामुळे हे वातावरण असं होत असेल. आणि रात्रीच्या वेळेत मात्र पाऊस असा मुसळधार पाऊस असतो. तर इकडं अगोदरचे कपडे सगळे मी काढून ठेवलेत, फोल्ड वगैरे केले नाहीत, अगोदरही सगळे कपडे मी उन्हाला टाकत आहे आणि हे हडकत राहतील तोपर्यंत ते सगळे कपडे मी फोल्ड करून ठेवते. तोपर्यंत लोणी पण बनून तयार म्हणजे तूप पण बनून तयार होईल आणि जे ताका म्हणजे जे मिक्सरचं भांडं वगैरे आहे तेही मला गरम पाणी करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जे चिकटपणा आहे सगळा निघून जाईल त्याचा. आणि हे जे पातेल्यात ताक आहे ते पण मला एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवायचं आहे, कारण पातेलं मोठं असताना खिडकीत ठेवेन तर ते बसणार नाही आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ताक अगोदर मी बघणार आहे कसं आहे, म्हणजे आंबटपणा आहे की नाही. जर हे ताक सपक असलं तर त्यामध्ये थोडंसं ताक टाकून मी ठेवते, म्हणजे मॉर्निंगपर्यंत व्यवस्थित ते विरजलं जातं. तर थोडंसं ताक पिऊन बघितलं मी, व्यवस्थित आहे, पण तितका आंबटपणा नाही, सपक आहे. तर मी इकडं थोडंसं दही या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करते आणि एका वेगळ्या भांड्यामध्ये वतून ठेवते, म्हणजे मॉर्निंगपर्यंत ते व्यवस्थित आंबटपणा त्यामध्ये येतो, म्हणजे छान विरजलं जातं ते. तर ताकामध्ये मी चमच्याभर दही टाकून छान मिक्स केलं आणि गंजामध्ये भरून ठेवलेला आहे. बघू शकता गंज टप्प भरलेला आहे आणि थोडंसं मी वाटीत काढून घेतलं, कारण पिण्यासाठी एकदम छान टेस्टी ताक आहे, पण सपक आहे. आणि या खिडकीमध्ये खूप सारे भांडे झालेले आहे, जसं तेलाची कॅटली असते, दह्या दुधाचे तांबे, दुधाचं पातेलं सगळं मी इथंच ठेवलेलं आहे, ते पण मी साईडला केलं. आणि हे गंज ठेवलेलं आहे प्लेट झाकून, म्हणजे मॉर्निंगपर्यंत व्यवस्थित ते ताक आंबट होऊन तयार होईल. आणि इकडे हे ताक पण मी पिऊन घेतलेलं आहे आणि इकडं लोणी पण म्हणजे व्यवस्थित हे तूप कडलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे, कारण इकडे जास्त वेळ गरम राहते म्हणून मी अगोदरच बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर एक थोडा वेळ ते तूप आणखीन कडतच राहतं. तर इकडं पाणी गरम केलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे छान कडक झालेलं आहे. आणि हे कडक पाणी मी सगळ्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे, जे मिक्सरचं भांडं आहे, साईचे तांबे आहेत आणि थोडासा मी निरमा टाकलेला आहे. आणि व्यवस्थित हे भांडे मी स्वच्छ धुवून घेते कडक पाण्यामध्ये, म्हणजे आपल्याला घासण्याची गरज नाही आहे. या पाण्यानं धुवलं पूर्ण चिकटपणा निघून जातो, पण हे छो <laughs> पातेलं छोटं झालेलं मिक्सरचं भांडं त्यामध्ये जात नव्हतं. तर अशा पद्धतीने मी ओतून ओतून व्यवस्थित धुलेले, पाणी पण खूपच गरम आहे हे, तरी पण कसं बसं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि तांबे मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे सगळे भांडे स्वच्छ धुवून ठेवते तोपर्यंत तूप पण गार होईल. आणि ते तर इथं सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले गरम पाण्यामध्ये आणि तूप पण गार झालेलं ते पण मला शोधून ठेवायचं आहे. पण एक झालं ना, मी जसं कॅमेरा जवळ लावून मी व्हिडिओ बनवत होते आणि तितक्यामध्ये काय झालं, ट्रायफोडसोबतच ते मोबाईल जाऊन तुपात पडला. आज असं झालेलं आहे ना, खरंच माझा मूड थोडा वेळ ऑफच होता, कारण मी एक करायला गेले आणि एक झालं ते घाई गडबडीत थोडंसं असं झालं, कधी झालेलं नाही, आज पहिल्यांदा असं झालेलं आहे. मी काय केलं, कढईच्या जवळ ते तूप म्हणजे जवळून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ते ट्रायपोडसोबतच एका साईडला झालं आणि ते पूर्ण मोबाईलही आणि ट्रायपोडही सगळंच त्या तुपामध्ये बुडालेलं होतं. तर असं झालं आज. आणि तूप पण खाली सांडलेलं बघू शकता. तर एक करायला गेलं एक झालं, <laughs> म्हणजे थोडंसं थोडा वेळ टेन्शन आलेलं होतं की मोबाईल गेला आज <laughs> असं वाटलेलं होतं, पण काही झालेलं नाही. मी पटकन मोबाईलचं कवर वगैरे काढलं, स्वच्छ केलं. तर घाई गडबडीत असं होतं ना, आपण एक करायला जातो आणि ते दुसरंच काहीतरी घडतं, तसं झालेलं होतं आज. तर सगळे भांडे मी स्वच्छ केले, मिक्सरचं भांडे स्वच्छ धुवून ठेवलेले, म्हणजे मिक्सरही स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आणि ही व्हिडिओची क्लिप आहे तुळजापूरची, म्हणजे दिनेश आज तुळजापूरला गेलेला आहे आणि तिथलाच थोडाफार व्हिडिओ बनवलेला आहे, तर तीच क्लिप मी यामध्ये ॲड करत आहे. म्हणजे सगळ्या ताई घर बसल्या तुळजाभवानीचं दर्शन घ्यावे. तर बघू शकता जोरदार पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे अगोदर तर वातावरण ठीक होतं, पण नंतर पाऊस जोरदार चालू झालेला आहे, रोडसुद्धा दिसत नाही असं वातावरण झालेलं आहे. तर ही व्हिडिओची क्लिप कुठली आहे मी विचारलेलं नाही आहे, मला वाटतं हे तुळजापूरला येऊन पोहोचलेले आहेत हे आणि प्रसाद वगैरे घेत आहेत, म्हणजे पूजेची सामग्री घेत आहेत. तर इथं प्रसाद पेढे वगैरे सगळं दिनेशनेही घेतलेलं आहे. तर जास्त काही मी सांगितलेलं नाही, कारण कुठली क्लिप कुठली आहे मला तितकं माहिती नव्हतं. फक्त मी या व्हिडिओमध्ये ही क्लिप ॲड केलेली आहे, म्हणजे घर बसल्या सगळ्या ताई दर्शन घ्यावे देवीचं. तर म्हणजे खूप साऱ्या ताई इथं जाऊन आलेल्या आहेत. तर ही व्हिडिओची क्लिप कुठली आहे, म्हणजे कुठला एरिया आहे तुम्हाला बघून समजला असेल. तर दिनेश वरती जात आहे, म्हणजे मला वाटतं पायऱ्या चढून देवीच्या दर्शनाला जायचं आहे. मी तुळजापूरला एकच वेळा गेलेली होते, इतकी घाईगडबड होते ना, दहा ते पंधरा मिनटामध्ये आम्ही धावपळीमध्ये दर्शन करून आलेलो होतं. तर मला तितकं आठवत नाही आहे की कुठून मेन दार आहे आणि कुठून काय, तितकं लक्षात नाही आहे, कारण फक्त दहा ते पंधरा मिनटात आम्ही परत आलेलो होतो. तर इकडे पेढ्याचा प्रसाद घेतलेला आहे आणि आता हे जात आहे देवीच्या दर्शनाला. आणि दिनेश म्हणत होता की आम्ही दुपारच्या वेळेस जाऊन पोहोचलो मम्मी, तेव्हा देवी झोपलेली होती. म्हणजे असं म्हणतात की देवीचे तीन रूपं असतात.
असंच देऊन टाकू की
पोचला सुख दे, समाधान दे, शांती दे, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे. बोल भवानी माता की जय. आपली इच्छेने ओळणी करा, दक्षिणा सोडा.
कशात कशात घ्यावा ते आता
काय इसमें डाल लो.
हात लावून ठेवायचं.
बोल भवानी माता की जय.
ठीक आहे, आता सोडायचं.
महाराज
आपलं नाव सांगा भैया. धनाजी.
सर्व धनुला दे, धनुचा हात लांब आहे.
हा.
ए, बाहेर घ्या, पडीचे कुठून आले?
तर देवीचं दर्शन झालं आणि आता हे सगळेजण घरी परत येत आहेत. तर बघू शकता आता यावेळी वाजले दीड झालेला आहे. दिनेश म्हणत होता आणखीन जेवण झालेलं नाही आहे. तर जेवणासाठी रात्री दहा वाजता थांबलेले होते. जेवण वगैरे करून निवांत दिनेश घरी यायला रात्रीचे नऊ वाजलेले होते. नऊ वाजता दिनेश घरी आला. आल्यानंतर जेवण खाणं काहीच केला नाही, कारण जेवण करून ते थोडंसं लेटच निघालेले होते असं म्हणत होता. आल्यानंतर देवाचे दर्शन वगैरे करून घेतलं आणि काय काय माझ्यासाठी गिफ्ट आणलं ते मला दाखवला निवांत. तर बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, <laughs> म्हणजे येता येता खूपच लेट झालेला होता दिनेशला. तर आलेला आहे, बघू शकता अवतार म्हणजे देवीच्या दरबारातनं आलेला आहे. खूप सारं कुंकू कपाळाला लावलेलं आहे आणि बोटाचे छाचे पण उठवतात, पण ते काही दिसत नाही आहे. तर प्रसाद ठेवला, अगोदर देवदर्शन करून घेतलेलं आहे आणि काय काय खरेदी केली ते दाखवत आहे. तर इकडं कडं घेतलेलं आहे एक त्याच्यासाठी, तेही दाखवलं आणि माझ्यासाठी काय काय आणलं ते पण बॅगमधलं काढून दाखवत आहे.
तर प्रसादाची पिशवी तशीच काढून ठेवलेली आहे आणि यामध्ये बासुंदी आणलेली आहे. म्हणजे दिनेश धाब्यावरती जेवण करायला गेला होता, तिथं बासुंदी म्हणजे तिथली फेमस आहे असं म्हणत होता. तर बासुंदी घेऊन आलेली आहे. परत आता इथं काय काय आणलं ते बघूया. तर या कवरमध्ये खूप काही दिसत आहे. तर एक एक वस्तू मी काढून बघत आहे आणि माझे फेवरेट पेढे पण घेऊन आलेला आहे. तर पेढे काढून ठेवले आणि जे मुरमुऱ्याचा प्रसाद आहे ते परडी भरल्याशिवाय काही खायला घेणार नाही, म्हणजे सोडायचा नसता तो, फक्त पेढे मी घेतलेले आहेत. तर इकडं काय काय आणलं ते बघत आहे. तर क्लॅक्चर आणलेले खूप सारे वेगवेगळे आहेत. परत बटन आणलेले आहेत खूप सारे. परत हातात बांधायची दोरी सगळं घेऊन आलेले, म्हणजे न सांगता सगळंच घेऊन आले. पहिल्यांदा दिनेशची जत्रा झालेली आहे की कशाबद्दल काय काय न्यायचं तितकं माहिती नाही, तरी पण सगळं व्यवस्थित घेऊन आलेलं आहे. तर इकडं खूप सारे हे बटन आणलेलं आहे. तर हे जे काळे बटन आहेत ना ते मला खूप आवडतात, म्हणजे छान स्ट्रेचेबल राहतात ते. आणखीन बाकीचं नेल पेंट वगैरे खूप सारं घेऊन आलेलं आहे, नॅपकिन आहेत. तर सगळं मी बघितलं आणि परत त्याच कवरमध्ये बांधून ठेवलेले आहे. बांगड्या पण घ्यायला गेलेला होता, पण बांगड्या तितक्या समजल्या म्हणजे साईज समजत नाही आहे, त्यामुळे बांगड्या आणलेला नाही आहे. फक्त इतक्याच वस्तू आणलेला आहे. आणि इकडे हे बासुंदी आणलेली आहे, खूप छान टेस्टी बासुंदी होती, म्हणजे म्हणत होता ते फेमस ही बासुंदी आहे, तर तेच घेऊन आलेलं आहे. परत पेढे घेऊन आलेले आहेत, सगळं मी काढून ठेवलं फ्रीजमध्ये. आणि आम्ही ऑनलाईन अल्युमिनियम पेपर मागवलेला आहे, म्हणजे जे अगोदरचं होतं ते संपलेलं आहे आणि दररोज यांना टिफिन पॅक करायला लागतच आहे मला, त्यामुळे हे मागवलेलं आहे. तर तेच आलेले, मी काही खोलून बघितलेलं नाही आहे. तर दिनेश आल्यानंतर अगोदर ते खोलून बघत आहे, म्हणजे अशी पॅकिंग मुलांना खोलायला छान वाटतं ना, तर खोललेलं आहे आणि बघूया. म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणातच मागवलं यावेळेस, गेल्या वेळेस जेव्हा मागवलं छोटं होतं ते आणि खूप लवकर संपलेलं आहे, तर हे जास्त प्रमाणातच मागवलेलं आहे. तर असं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला घटस्थापने दिवशी येत आहे, तर सर्वांना घटस्थापनेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी घटस्थापना. आणि आज माझा आवाज तितका व्यवस्थित येत नाही आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तब्येत थोडीशी ठीक वाटत नाही माझी, ही धावपळ करून करून तीन चार दिवस झाले तब्येत माझी बिघडलेली आहे, त्यामुळे सुस्तीस असं वाटत आहे, म्हणजे काही बोलायचं काही करायचं मन नव्हतं माझं, तरी पण व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा होता मला, म्हणून मी हे व्हिडिओ पाठवलेला आहे. थोडंसं आवाजाकडे इग्नोर करा. तर भात बनत ठेवलेला आहे मी, जे मातीचं भांडं आहे त्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि तूप मी आत्ता शोधत आहे, म्हणजे दुपारी तूप गार झालं तर शोधून काढायचं होतं, पण मोबाईल तुपामध्ये पडला, त्यामुळे माझा मूड ऑफ झाला आणि काही केलेलं नाही. तर या वेळेत मी तूप शोधलेलं आहे.